नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत काल बांगलादेशला नेमका किती गाड्या कांदा हा निर्यात झाला, काय बाजारभाव मिळाला आणि हल्दवानी (उत्तराखंड) येथील कांदा बाजारभाव हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, सर्वप्रथम आपण हल्दवानी येथील आज म्हणजे 13/8/2024ला कांद्याला काय बाजारभाव निघाले हे बघणार आहोत. मित्रांनो, हल्दवानीला इंदोर सुपरचा जो मित्रांनो बेस्ट कांदा आहे हा 4100 रुपयापर्यंत, इंदूरचा ॲव्हरेज कांदा हा 3900 रुपयापर्यंत, इंदूरचा मीडियम कांदा हा 3600 रुपयापर्यंत. तर मित्रांनो, नाशिकचा सुपर कांदा आज हल्दवानीला 4200 रुपयापर्यंत गेलेला आहे. नाशिकचा ॲव्हरेज कांदा हा 3900 रुपयापर्यंत, नाशिकचा मीडियम कांदा हा 3700 रुपयापर्यंत, नाशिकचा चोपडा कांदा हा मित्रांनो 3100 रुपयापर्यंत इथं मित्रांनो गेलेला आहे. पुण्याचा मित्रांनो जो सुपर कांदा आहे हा 4200, पुण्याचा ॲव्हरेज कांदा हा 3900, पुण्याचा मीडियम कांदा हा 3700. तर मित्रांनो, शहाजापूरचा सुपर कांदा 4000 रुपये, शहाजापूरचा ॲव्हरेज कांदा हा 3800 रुपये, शहाजापूरचा मीडियम कांदा हा 3600, जोधपूर राजस्थानचा सुपर कांदा हा 4000 रुपये, जोधपूरचा ॲव्हरेज कांदा 3800. तर मित्रांनो, जोधपूरचा मीडियम कांदा हा 3600 रुपयांपर्यंत आज हल्दवानी उत्तराखंडला गेलेला आहे आणि हल्दवानीला सर्वात जास्त पुणे आणि नाशिकच्या कांद्याला 4200 रुपये एवढा कांदा बाजारभाव हा मिळाला आहे. आता मित्रांनो, काल बांगलादेशला जर आपण बघितलं तर बांगलादेशला मित्रांनो काल सुमारे 61 गाड्या कांदा निर्यात हा झालेला आहे आणि कांदा निर्यातीच्या भावात आपल्याला वाढ झालेली दिसत आहे. मित्रांनो, काल बांगलादेशला सुमारे 61 ते 67 रुपये दराने कांदा हा निर्यात झालेला आहे आणि सर्वाधिक भाव हा नाशिकच्या कांद्याला 65 ते 67 रुपये हा मिळाला आहे. तर मित्रांनो, हेच होते आजचे हल्दवानी येथील कांदा बाजार भाव आणि बांगलादेशचा कांदा निर्यात रिपोर्ट. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.